नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीचे काही शब्द शिकूयात आणि त्यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात हेही बघूयात. पुस्तक म्हणजे बुक. घड्याळ म्हणजे वॉच. दूरचित्रवाणी किंवा दूरदर्शन म्हणजे आपला TV. दूरध्वनी म्हणजे आपला टेलिफोन. भ्रमणध्वनी म्हणजे आपल्या सगळ्यांचा फेवरेट मोबाईल फोन. शीतकपाट म्हणजे फ्रिज. खुर्ची म्हणजे चेअर. पेला म्हणजे ग्लास. चमचा म्हणजे स्पून. थाळी किंवा ताट याला म्हणतात प्लेट. आणि आपलं दप्तर म्हणजे स्कूल बॅग. अशा आणखी बऱ्याच व्हिडिओजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.